दयावान सामाजिक संस्था नागेश खरात मित्र मंडळाच्या वतीने अहिल्यादेवींच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला.
दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्था तसेच भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्यचे पश्चिम मंडलाध्यक्ष नागेश खरात मित्र परिवाराच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर सचिन ओंबासे आणि नागेश खरात यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आलं. पुष्पहार अर्पण केल्यानंतर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयघोष करण्यात आला. यावेळी श्रीकांत गायकवाड, सोमनाथ जाधव, श्रीकांत ठेंगील, राणा यादव, बाळासाहेब वाघमोडे, रवी खरात, योगेश यमगर, स्वप्नील शिंदे, सागर तरंगे, अजित शिंदे, देवा निमगल, लखन माऊली, जरत कारंडे, विशाल खरात यांच्यासह दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्था तसेच भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्यचे पश्चिम मंडलाध्यक्ष नागेश खरात मित्र परिवार उपस्थित होता.